टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथे गुन्हा नंबर 50/2021 अन्वये भारतीय दंडविधान कलम 302, 120 ब व 201 अन्वये जो गुन्हा रजिस्टर झालेला होता, सदर गुन्ह्यामध्ये मेहरबान अप्पर जिल्हा व सत्र न्यायाधीश यांनी आज रोजी दिनांक 5/3/2025 रोजी तीन आरोपी कीर्तिमाला काळे, आगतराव काळे, आकाश उर्फ रॉकी भालेकर यास जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. सगळ्यात महत्वाची अशी गोष्ट की यातील आरोपी एकूण 6 आरोपी याच्यामध्ये होते. 6 आरोपीपैकी 2 आरोपी प्रीती उर्फ गुड्डी व समाधान काळे हे 2 आरोपी हे अल्पवयीन आरोपी होते व इतर आरोपी मध्ये कीर्तिमाला काळे, आगतराव काळे, विमल काळे आणि रॉकी उर्फ आकाश भालेकर हे यांच्या विरुद्ध दोषारोपपत्र दाखल झालेलं होतं. सदर गुन्ह्याचा तपास हा तत्कालीन पोलीस निरीक्षक श्री राजकुमार केंद्रे यांनी केलेला आहे. यातील सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे या केस कामी प्रत्यक्षदर्शी कोणीही साक्षीदार नव्हता. संपूर्ण केस ही परिस्थितीजन्य पुराव्यावर उभारलेली होती. सर्वात महत्वाचे परिस्थितीजन्य पुरावे म्हणजे मयत आरोपी हिला या आरोपी प्रीती जी गुन्हा घडते वेळेस अल्पवयीन होती प्रीती व आरोपी नंबर 6 हा रॉकी उर्फ आकाश हा यांच्या सोबत सर्वात शेवटचा पाहिलेला साक्षीदार करण भोसले हा होता. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या आरोपींनी मयत लक्ष्मी हीच मारून विहिरीमध्ये टाकले होते, त्या ज्यावेळेस घटना घडली त्यावेळेस ती विहीर ही पूर्णपणे पाण्याने भरलेली होती. त्याने मयत लक्ष्मीला पाण्यात टाकून दिल्यानंतर तिचं संपूर्ण प्रेत हे त्या विहिरीच्या तळाशी होतं. ज्या विहिरीत हे प्रेत टाकून दिले होते ती विहीर ही कीर्तिमाला हिने ज्या पोलिसांना दाखवलेली होती. त्याच्यामध्ये त्या विहिरीमध्ये एक मासेमारी करणारा व्यक्ती पोलिसांच्या सांगण्यावरून उतरला आणि त्यांनी त्या विहिरीच्या तळाशी जाऊन त्या महिलेचे प्रेत बाहेर काढलेलं होतं. हा सगळ्यात 2 नंबरचा सगळ्यात महत्वाचा पुरावा. सगळ्यात 3 नंबरचा महत्वाचा पुरावा या कामी म्हणजे ज्या ठिकाणी मयत लक्ष्मी हिचा खून केला होता ते ठिकाण कीर्तिमालाने दाखवले. ते ठिकाण कीर्तिमालाने दाखवले, त्या ठिकाणी रक्त सापडलं, रक्ताचे डाग सापडले. त्याच्यानंतर आणखी चौथी महत्वाची गोष्ट म्हणजे या कामी या आरोपींनी सर्व आरोपींनी मारलेल्यानंतर मैताला त्यांच्या अंगावर जे रक्ताचे शितोडे उडले होते ते रक्ताचे कपडे, रक्ताने माखलेले कपडे त्यांनी एक दगडाची चूल मांडून ते जाळले होते. ते ठिकाण ज्या ठिकाणी जाळले होते तेही ठिकाण कीर्तिमाला काळे हिने दाखवले. आणखी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या हत्याराने वार केले होते मयत लक्ष्मी हिच्यावर ते ठिकाण ज्या ठिकाणी हत्यारे लपवून ठेवले होते ते ठिकाण कीर्तिमालाने दाखवले आणि तिच्या सांगण्याप्रमाणे ह्या सगळ्या वस्तू सगळ्यात महत्वाचे म्हणजे हत्यारे जप्त केले. ते हत्यारे म्हणजे कुठले? कुऱ्हाड, सत्तूर आणि कोयता.
हे हत्यारे कीर्तिमालाच्या सांगण्याप्रमाणे जप्त केले आणि हे संपूर्ण बाबी मेहरबान कोर्टात रेकॉर्डवर आणल्या. कारण की जी कोमल नावाची कीर्तिमाला हिच्या भावाची पत्नी होती, ही मयत लक्ष्मी ही कोमलची आई होती. या कामी करण भोसले, कोमल आणि ज्या व्यक्तींनी समोर कीर्तिमालाने ज्या ज्या ठिकाणी कपडे जाळलेले होते, ज्या ठिकाणी मारलेलं होतं, ज्या ज्या विहिरीत तिचं प्रेत टाकून दिलेलं होतं आणि ज्या ठिकाणी हत्यारे लपवून ठेवले होते, हे संपूर्ण जे साक्षीदार होते ते सर्व साक्षीदारांची साक्ष महत्वाची ठरली. आणि आणखी ह्याच्यामध्ये आणखी एक महत्वाची अशी गोष्ट आहे की कीर्तिमाला सोबत इतर जे आरोपी होते हे सर्वांनी जाणून बुजून प्लॅन केला होता की कीर्तिमालांनी व इतर आरोपी गुड्डी यांनी मयत लक्ष्मी हीच तिच्या तरंगवाडी गावावरनं अकोले खुर्द जे टेंभुर्णी पोलीस स्टेशनच्या हद्दीत येते, माढा तालुका मध्ये ते गाव येते, त्या गावी तिला बोलवून घेतलं होतं. आणि ह्यांच्या सांगण्याप्रमाणे कशामुळे बोलवून घेतलं होतं, तर ते लोक कोमल म्हणजे मयत हिची मुलगी कोमल हिची तिची बरोबर भेट घालून देणार होते आणि तिच्यासोबत तिला पाठवणार होते. हिच्यासाठी तिला बोलवून घेतलं होतं. लक्ष्मीला बोलवून घेतल्यानंतर तिच्यासोबत 5,000 रुपये घेऊन ये म्हणून सांगितलं होतं. अशा पद्धतीने लक्ष्मी 5,000 रुपये घेऊन आली होती आणि लक्ष्मी 5,000 रुपये घेऊन आल्यानंतर येथील अल्पवयीन जी आरोपी होती गुड्डी व आरोपी नंबर 6 रॉकी उर्फ आकाश ह्या दोघांसोबत मयत लक्ष्मी निघून गेलेली होती आणि ही गोष्ट करण भोसलेने पाहिली होती. ह्या संपूर्ण परिस्थितीजन्य पुराव्याची पूर्णपणे चैन सरकार पक्षाने जोडली. हे संपूर्ण बाबी साबित करण्यासाठी सरकार पक्षाने एकूण 14 साक्षीदार तपासण्यात आले. ह्या संपूर्ण साक्षीदारांना सरकार पक्षाने जी केस मांडली होती मेहरबान कोर्टासमोर, ह्या सरकार पक्षाच्या संपूर्ण साक्षीदारांनी पूरक जबाब दिला एकमेकाला आणि ह्या संपूर्ण परिस्थितीजन्य पुरावा मेहरबान कोर्टासमोर मांडला. आणि हा जो परिस्थितीजन्य पुरावा होता ह्या पुराव्यामधून एकच गोष्ट निष्पन्न झाली की हे संपूर्ण केसमध्ये हे आरोपी इन्व्हॉल्व आहेत, ह्या आरोपींनी गुन्हा केल्याचे निष्पन्न झालेले आहे. त्यांच्या अंगावरील जे कपडे होते तसेच जे हाताऱ्यावर रक्ताचे डाग होते, घटनास्थळी जे रक्त सापडलेलं होतं हे संपूर्ण रक्त हे मानवी रक्त होतं. हे प्रादेशिक न्याय वैद्यकीय शाळा जे पुणे यांच्या रिपोर्टमधून ते निष्पन्न झालेलं होतं. हा एक सगळ्यात महत्वाचा पुरावा मेहरबान कोर्टात रेकॉर्डवर आला. ह्या संपूर्ण परिस्थितीजन्य पुराव्याचा विचार करून मेहरबान कोर्टाने अप्पर जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री विक्रमादित्य मांडे साहेब यांनी आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. भारतीय दंडविधान कलम 302 अन्वये यातील आरोपींना जन्मठेपेची शिक्षा तसेच भारतीय दंडविधान कलम 120 ब अन्वये 14 वर्षाची शिक्षा व पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला हे भारतीय दंडविधान कलम 201 अन्वये 6 महिन्याची शिक्षा ठोठावण्यात आली. या कामी सरकार पक्षातर्फे मी ॲडव्होकेट दिनेश देशमुख यांनी काम पाहिले. आम्हाला कोर्ट पैरवी म्हणून या कामी अत्यंत महत्वाचे सहकार्य लाभले ते अमृत खेडकर यांचे आणि या गुन्ह्याचा संपूर्णपणे तपास राजकुमार केंद्रे हे तत्कालीन पोलीस निरीक्षक टेंभुर्णी पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत होते. सध्या ते उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून वसमत येथे कार्यरत आहे. त्यांचीही या कामी साक्ष अत्यंत मोलाची ठरली. अशा परीने संपूर्ण परिस्थितीजन्य पुराव्याचा विचार करून मेहरबान कोर्टाने कीर्तिमाला काळे, अगतराव काळे, आकाश उर्फ रॉकी भालेकर यास जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. आणि यातील 2 आरोपी हे अल्पवयीन असल्यामुळे त्यांच्या विरुद्ध बाल न्यायालय सोलापूर येथे दोषारोपपत्र दाखल आहे. त्यांचा खटला वेगळा बाल न्यायालयामध्ये चालणार आहे.